सर्वांना माझा नमस्कार. मी ज्योती तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या मी एक गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मी इथे गणपती बाप्पांची स्थापना करत होते आणि इथूनच ब्लॉगिंगला सुरुवात करणार होते, पण काही कारणास्तव मला एडिटिंग वगैरे करायला त्यावेळेस काही जमलं नाही. पण माझी इच्छा तर खूप होती की फर्स्ट मी जो ब्लॉग आहे तो गणपती बाप्पांच्या स्थापनेचाच मी अपलोड करील, पण असो, मला ते शक्य झालं नाही. आणि आता ऑगस्ट महिन्यामध्ये गणपती बसले होते. आता ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर म्हणजे 4 महिने जवळजवळ झाले. मग आता वाटत होतं कुठंतरी अपलोड करू की नको, पण म्हटलं नाही, गणपती बाप्पांचा व्हिडिओ मी इथे शूट केला आहे, सर्व काही मी अपलोड करणार. हा होता गणपती बाप्पांच्या स्थापनेचा दिवस. आणि कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना आपण पहिलं गणपती बाप्पांचंच पूजन करतो. तर मी हे असंच ठरवलं की गणपती बाप्पांच्याच स्थापनेपासून आपण व्हिडिओच्या ब्लॉगिंगला म्हणजे यूट्यूब चॅनेलला सुरुवात करूयात. आणि तसंही मी अजून काही ब्लॉगिंग वगैरे यूट्यूबवरती अपलोड केलेले नाही आहेत, शॉर्ट व्हिडिओज अजून अपलोड करते. ते मी सर्व पूजेची तयारी करून ठेवली होती आणि आमच्या ह्या दोन चिमुकल्यांनी आणि जाऊबाईंनी आणि भाऊजींनी गणपती बाप्पा घेऊन आलेले. तर हे पहा, अशा पद्धतीने आम्ही आता गणपती बाप्पाची इथे स्थापना करून घेत आहोत. आणि हे आमचं गणपती बाप्पा बसवण्याचं तिसरं वर्ष आहे. गेली 3 वर्षापासून आम्ही गणपती बाप्पा बसवतोय. गणपती बाप्पांसाठी इथे आम्ही छोटंसंच मखर तयार करून घेतलेलं आहे आणि इथे गणपती बाप्पांची स्थापना वगैरे झाली. आता आरती वगैरे करून घ्यायची आहे. तर खूप छान आणि प्रसन्न वाटतं गणपती बाप्पा आल्यावर. आणि इथून पुढे मी जे काही करते दिवसभरात वगैरे किंवा अजून काही माझ्या जीवनात काय काय घडून गेले वगैरे, हे सर्व काही मी तुमच्याशी शेअर करत जाणार आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करून नक्की सांगत जा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत जा. आणि चॅनलवर जे कोणी नवीन असाल, ज्यांना आपले खरंच मनापासून व्हिडिओ आवडतात, त्यांनी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि इथे गणपती बाप्पांची स्थापना वगैरे करून झाली आहे. आणि आता मी इथे छोटीशी रांगोळी वगैरे काढून घेतली आणि खरंच खूप छान असे गणपती बाप्पा दिसत आहेत. आरती वगैरे इथे आम्ही करून घेत आहे. आणि आजच्या दिवशी ना खूप प्रसन्न वाटत होतं, मी शब्दात सांगू शकत नाही आहे, कारण घरातील वातावरण एकदम छान झालं होतं. आणि गणपती बाप्पा आलेत म्हटल्यावर मुलांनाही खूपच आनंद झाला होता. आणि आमचे इथून पुढचे 10 दिवस कसे गेले हे कळलंसुद्धा नाही, कारण आम्ही 10 दिवसांचा गणपती बाप्पा बसवला होता. तर सकाळी लवकर उठणं, आंघोळ करणं, मुलांना रेडी करून आरती करून घेणं, कारण मुलांची शाळा लवकरच आहे, 9 वाजता असते. मग त्यांचं पटपट आवरून आरतीही त्यांना त्यांच्याच हातून घ्यायची, याच्यासाठी आमची धावपळ हे ते सर्व खूप छान पद्धतीने आमचं 10 दिवस गेले. आणि तसा व्हिडिओ फक्त मी स्थापनेचा शूट केला, 10 दिवसांचं वगैरे त्यावेळेस काही शूट केलं नाही. आणि मला जास्त काही त्यावेळेस आयडिया नव्हती मी कसं शूट करायचं वगैरे काय काय ते, पण मला जसं शक्य होईल ह्या दिवसाचं मी सर्व काही पुरेपूर शूट करण्याचा प्रयत्न केला आणि ते सर्वांना आरती वगैरे देऊन घेतली. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. गणपती बाप्पा मोरया.